नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता युगंधरसाठी कॉलेजमधून पोस्टेड लेटर घरी आलेलं असतं. तर त्या ठिकाणी कोणी नसल्यामुळे रम्या आणि वसुंधराच्या हाती ते लेटर लागतं. तर वसुंधरा रम्याला सांगत असते की अगं खोलून तर बघ ते लेटर कसलं आहे. तर रम्या म्हणते की अगं त्याच्या कॉलेजचं लेटर आहे, यात काय मिळेल आपल्याला. तर वसू आत्या म्हणते की खोलून तर बघ, काहीतरी लागेल आपल्या हाती. पण मात्र त्याच वेळी तिथे युगंधर येतो आणि आता रम्याला ते लेटर ओपन करताना पाहून युगला खूप राग येतो. तो रागात ते लेटर हिसकावतो. युगंधर म्हणतो की तुमची हिंमत कशी झाली माझ्या वस्तूला हात लावायची. तर रम्या म्हणते की अरे इथे कोणी नव्हतं ना म्हणून मी ते लेटर घेतलं. तर युग म्हणतो की मग तुला खोलून बघायची काय गरज होती, दुसऱ्यांच्या वस्तू अशा ओपन करून बघू नये, एवढाही बेसिक सेन्स नाहीये का तुला? तुमच्यात असे पर्सनल डॉक्युमेंट कोणाचे वाचू नयेत एवढंही कळत नाही का तुम्हाला? तर युग आता त्या दोघींचा चांगला पारा पान उतारा करतो. आता दोघेही खूप रागवलेले असतात आणि वसुंधराला आता समजलेलं असतं की या लेटरमध्ये नक्कीच काहीतरी वेगळं आहे, त्याचमुळे हा युग जो आहे तो इतका चिडलाय. त्यामुळे वसुंधरा आता प्लॅन करते की काही झालं तरी या लेटरमध्ये काय लिहिलंय ते मी शोधून काढणार. त्यामुळे आता युगचं सत्य या दोघी मिळून सगळ्यांसमोर आणतील का हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू.